तर नमस्कार मंडळी, मी Rohit स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता हयले वाजले साडे अकरा. जरा आज माका उशीर झालो, गडबडीत मी बसलोय ह्याच्यावर खाटीर आणि थंयच रवलोय. <laughs> मग मन जावक तयार नाही की जातलंय असं जिमात, तरी पण मग मनार घेतलं, इतकं खर्च करतो मनान म्हणजे जातोय, जरा बॉडी सुद्धा बनवई. <laughs> तर आज माझो हयसर आर्म्स डे असा, म्हणजे आज माझे हाताचो हाताचो वर्कआउट मारतलय, बायसेप्स बायसेप्स मारतलय. तर तुम्ही हयला तवसर गार्डन बघा, लास्ट टाइम दाखवलेला, आता परत बघा तुम्ही, मस्त वाटतं. हे झाड झाडाच्या खालचे लाईटी लावलेले ना, ते बघून माझ्या माका भारी वाटतं. ते चार बघ अशी लायलेली. आमच्याकडे शेळीनी ना तर पायड्यात चार असतात, तर हयसर गार्डनात ह्याच्यातली नर्सरीतली आणून लायतात चार आणि उगयतात. आमच्याकडे असले तर धोरा इतक्यात खाऊन जाणार असती चार. ही लायलेली चार आहे सर, येऊक नाही आपणच. आणि मस्त वाटतं ती झाडा, खतरनाक लाईटीमुळे तर बरा दिसता. ह्या तर हेका तर लाल फुलं फुलतात त्या झाडाचा या, आणि कडीपत्ता सारखी दिसतात सगळी झाडं, पण ती कडीपत्त्याची नाहीत, दुसरीच खयची तरी होत, माका नाव आहे त्यांची येणार नाही. आणि असं डस्टबिन बघा कसं ठेवल्याने मस्त एकदम चकचकीत दिसतं. तुम्ही तो माका झाडं आवडतात म्हणून मी तुमका झाडं दाखवतोय. <laughs> आणि काय नाही, मस्त. हे बघा बारके पोरं खेळतात. आणि हडे असा माझी जिम, आणि ती समोर दिसता बारकीशी बिल्डिंग, ती असा माझी बेस्ट चिकन. हय ते बिल्डिंग एक बेस्ट चिकन म्हणून नाव पडलं म्हण, कित्याक लागान तर खालती एक रेस्टॉरंट असा बेस्ट चिकन म्हणून, तर ता फेमस असा, तेका लागान हयसर त्या बिल्डिंगेकच नाव पडला बेस्ट चिकन. कोणी विचारलं तर खय खंय रावतय तर सांगा बेस्ट चिकन म्हणा. आता खंय फिराक गेलं कारीचा बी नाव, कार कारमध्ये खंय तरी फिराक गेलंय तर ऍड्रेस सांगायचा असलो कोणाक तर खंय रावतय सांगा बेस्ट चिकन म्हणा, बरोबर असं आणून सोडता, फेमस झाला. तर बोलता बोलता येईल जिमच्या ह्याच्या बिल्डिंग खाली हय ती समोर लाइटिंग दिसता, ती बिल्डिंग लांब आसा, ती भारी वाटता थंय जवळ तर खतरनाक वाटता. थंयसर आसा पेट्रोल पंप. एक दिवस तुमका थंयसर जावन दाखयतय, मातसो टायम गावना नाही म्हणून जाणय नाही.
Whispering pine,
इलं एकदाच कसं बरा उघडली उघडली. मी जिमात पोहोचलो, बघू शकता तुम्ही. तर आता मी warm up करतलो आणि स्टार्ट करतलो.
Teach Of
डंबेल सुटले. चला मग नंतर बघू, भेटूया जिम संपल्यावर. तर संपलो आजचा दिवस. आज माझा आमचं डे होतो. आमच आंबे न्हय, आमचं. तर चालला आजचो दिवस आहे सरलो आणि आजचो वर्कआउट आहे सरलो. आता जातलंय मी रुमाक आणि न्हिदतलंय. धमाक झाला. डोळे बघा कसे झोप येते, जड जड झाले. झोप ये झोप येतात, न्हीद येतात तशी. मस्त निदान घेतलं आणि परत सकाळी उठताना जातलंय कामाक. तर असेच माझे व्हिडिओ बघ बघण्यासाठी मला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.